मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह दिनानिमित्त श्री प्रतिष्ठानच्या वतीनं एम आर प्रतिनिधींचा सत्कार करण्यात आला.
शुक्रवारी सायंकाळी झालेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास संघा हे होते. वैद्यकीय क्षेत्रात दिवसरात्र नागरिकांच्या आरोग्याला लागणारी औषधं हॉस्पिटल आणि छोटे मोठे कन्सल्टिंग डॉक्टर यांच्याकडे ते पोहोच करत असतात. मोठमोठ्या ब्रँडेड कंपन्यात सोलापुरातील अनेक एम आर हे सेवा बजावत असतात. त्यांना मिळालेले फ्री सॅम्पल हे गरजू रुग्णांपर्यंत पोहोचवल्यावर रुग्ण आणि त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळते हे जवळून पाहिल्याचं यावेळी नागेश पासकंटी यांनी सांगितलं. या प्रसंगी पिंटू पिंटू संघा, तुषार जक्का, अमर बोडा, श्रीनिवास यलगम, अशोक सामल, प्रकाश सामल, गजानन कलागदी, सचिन कामुनी, किशोर मार्गम, बालाजी श्रीचिप्पा, संतोष दांगडे, अंबादास कुडक्याल, संतोष चोळले आदींची उपस्थिती होती. सूत्रसंचालन नागेश पासकंटी यांनी केलं तर आभार तुषार जक्का यांनी मानले. यावेळी श्री प्रतिष्ठानचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
ह्या लोकांचं कार्य, मार्कंडे महासंगमचं जर कार्य बघायला गेलं तर हे सर्वांपेक्षा जास्त आणि सुंदर तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचून हे लोक काम करतात. अनेक लोक आपलं कार्य करून, छोटंसं कार्य करून त्याला खूप मोठं करतात. ह्या लोकांचं साडेतीनशे लोकांची युनिटी आहे आणि सगळ्यात जास्त धावपळाची जिंदगी जर कोणाची असेल तर तो एम आर लोकांची आहे. कारण लांब लांबपर्यंत कुठलीही नवीन औषध मार्केटमध्ये आलं, नवीन आजार एखाद्या नागरिकांना आलं, त्या आजाराला ट्रीटमेंट करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं कुठली गोष्ट लागते म्हणजे ती औषध. ती औषध वेळेवर जनतेला पोचलं पाहिजे यासाठी रात्र दिवस न बघता त्याच्या मार्केटिंग करून आणि ते कुठल्या आजारावर उपयोगाला येतं हे समजून सांगून यांनी सिटीतल्या, जिल्ह्यातल्या, भारतातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात, खेडेगावापर्यंत जाऊन हे लोक औषध तिथं पुरवठा करतात. ह्यांच्या केलेल्या कार्यामुळंच आज कुठल्याही व्यक्तीला एखादा आजार, छोटं मोठे आजार झालं तर यांच्या सगळ्यात मोलाचं सहकार्यामुळं आपण बरं होतो.
तर आपल्या याच्यामध्ये नाही नाही म्हणलं तर एक हजार ते बाराशे आपले समाजाचे या ठिकाणी मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह आहेत. त्यामध्ये बऱ्याच लोक आता ऑलरेडी म्हणजे जे M D, G M, N S M, Z S M, R S M आणि ए एस एम या पदापर्यंत पोहोचलेले बरेच आपले समाजाचे या ठिकाणी अ, कार्यकर्ते आहेत. सर, या संस्थेचा किंवा या याचा एक उद्दिष्ट एकच होता की आपले लोकांना आपण जे शिक्षित लोक आहेत त्यांना आपण या फील्डमध्ये कसं आणायचं आणि आपल्या थ्रू आपण समाज समाजकार्य या ठिकाणी आपण कसं करायचं. तो कुठलाही अ, शिक्षण घेतलेला असो तर त्याला आपण गाईड करून त्याला एक व्यवस्थित एक फायनान्शियल सपोर्ट आणि चांगल्या कंपनीमध्ये आपण त्याला कसं लावता येईल या उद्दिष्टाने आपण एक संस्था स्थापन केली होती.